जगदंब जगदंब जगदंब. प्रतिप्रचंड रेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. स्वराज्याचा संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांनी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाऊ, ज्यांनी स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते राजे शिवछत्रपती आणि ज्यांनी हेच स्वराज्याचं देखणं स्वप्न अंगा खांद्यावरती पेललं ते राजे शंभू छत्रपती यांना माझे त्रिवार वंदन. उपस्थित मान्यवर आणि सर्व शिवभक्तांना माझ्याकडून शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना जय शिवराय. शतकानुशतके जुलमी राजवटीच्या जाचाने महाराष्ट्र देश पिचला होता. या सह्यभूमीला कोणीच वाली उरला नव्हता. पाच सुलतानी सत्ता महाराष्ट्राच्या छतारावर थैया थैया नाचत होत्या. रयत सुलतानांची चाकरी करत मरत मरत जगत होती आणि जगत जगत मरत होती. अखेर विनाशाच्या गर्तेत शिवनेरी किल्ल्यावर काळोखाला भेदून शिवप्रभूंच्या रूपानं अरुणोदय झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंच्या पोटी शिवबाराजांचा जन्म झाला. शिवबाराजांना बालपणापासूनच शौर्य आणि पराक्रमाचे संस्कार दिले जात होते आणि याची जाणीव करून दिली जात होती. बेंगलोरला असताना शहाजीराजांनी मासाहेब जिजाऊंना आणि शिवरायांना स्वतःचा मनसुबा बोलून दाखवला की आम्ही थोरले पुत्र संभाजीराजे यांच्यासोबत कर्नाटकात राहू. संभाजीराजे कर्नाटकात राज्य स्थापून राज्य विस्तार करतील. तुम्ही शिवरायांना घेऊन पुण्याला जा. शिवराय तेथील जहागिरी सांभाळत राज्य स्थापन करतील आणि महाराष्ट्रात राज्य विस्तार करतील. एवढं मोठं स्वप्न त्यावेळी शहाजीराजांनी पाहिलं तेव्हा राजांचं वय अवघं 12 वर्ष होतं. मासाहेब जिजाऊ आणि शिवराय शहाजीराजांचा निरोप घेऊन पुण्याकडे निघाले. शहाजीराजांनी सोबत काय दिलं आपल्या पुत्राला? तर सोबत दिलं एक स्वप्न, सोबत दिला एक विश्वास, सोबत दिली एक जिद्द आणि सोबत दिली एक राजमुद्रा. पती पच्चंद्र रेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिचा अर्थ आहे प्रतिप्रतेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंदनीय होणारी अशी ही शहाजीराजांचा पुत्र शिवाजीराजे यांची ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे. हे स्वप्न घेऊन शिवराय पुण्यात आले. तेथे त्यांनी आपल्या सवंगड्यांच्या मनात स्वराज्याची भावना निर्माण केली आणि खेळण्या बागडण्याच्या वयात म्हणजे अवघ्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. याचाच परिणाम असा झाला की सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातली वेगवेगळ्या जातींची, वेगवेगळ्या धर्माची माणसं शिवरायांना जोडली गेली आणि जीवाची पर्वा न करता एका जीवानं लढत राहिली. जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले आणि चालणाऱ्याच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. तोरणा किल्ल्यावर शिवरायांचा कारभार सुरू झाला.
किल्ल्याची दुरुस्ती सुरू असताना मोहरांनी भरलेल्या घागरी किल्ल्यावर सापडल्या. याच धनाचा वापर करून शस्त्रास्त्र विकत घेतली, दारुगोळा जमा केला. त्यानंतर मुरुंबदेवाचा डोंगर, ज्यावर आदिलशहानं अर्धवट किल्ला बांधला होता, तो किल्ला जिंकला. त्याचे उर्वरित बांधकाम पूर्ण करून तेथे एक राजधानी बांधली गेली, ती म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड. स्वराज्याची घोडदौड वेगानं सुरू झाली. एका पाठोपाठ एक शूर मावळे राजांना मिळत गेले. एक एक यश अपयश जिंकत, एक एक यश अपयश पचवत, एक एक गडकोट जिंकत बांधत स्वराज्य झेपावत राहिलं. एका पित्याचा आपल्या पुत्रावरील विश्वास म्हणजे स्वराज्य. एका पित्यानं आपल्या पुत्राकडून पाहिलेलं स्वप्न म्हणजे स्वराज्य. एका मातेने आपल्या पुत्रावर केलेले संस्कार म्हणजे स्वराज्य. सखे सवंगडी आणि मावळ्यांची राजांवरची निष्ठा म्हणजे स्वराज्य. आणि सर्वसामान्य रयतेचं स्वतःचं राज्य म्हणजे स्वराज्य. या वाढत्या स्वराज्यासाठी आणि स्वराज्याच्या कारभारासाठी एक बांधकाम प्रमुख हिरोजी इंदलकर यांच्या नेतृत्वात एक भक्कम राजधानी बांधली गेली, ती म्हणजे श्रीमान रायगड. याच किल्ले रायगडावर 32 मन वजनाचं सोनेरी सिंहासन साकार झालं. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला. शिवराय सिंहासनावर विराजमान झाले. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा पूर्ण झाली. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय ही किलकारी रायगडाच्या कणाकणाला, महाराष्ट्राच्या मनामनाला आणि काळाच्या क्षणाक्षणाला भेदून गेली. यावर सभासद आपल्या बखरीमध्ये म्हणतात, या युगी सर्व पृथ्वीवर म्लेच्छ बादशहा हा मराठा पातशहा तेवढा छत्रपती झाला. ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामकऱ्यांचं राज्य या मातीमध्ये अवतरलं. सर्वसामान्यांचं, मातीच्या लेकरांचं छत्र निर्माण झालं आणि या छत्राचे पहिले छत्रपती शिवराय झाले. स्वराज्याच्या वाटचालीत शिवरायांनी अनेक गडकोटासोबतच अनेक जलदुर्ग बांधली. समुद्री मार्गाने होणाऱ्या आक्रमणाचा धोका रोखून आरमार स्थापन केले. त्यासाठी जहाज बांधणी उद्योग सुरू सुरू केला. म्हणूनच म्हटलं जातं, Shivaji Maharaj is father of Indian Navy. शस्त्रास्त्र निर्मिती केली, जलसंधारण करतच अनेक धरणं बांधली, अनेक तलाव खोदली. यातून स्वराज्य स्वावलंबी होत होतं. सोबतच रोजगार देखील निर्माण होत होता. आजही आम्ही प्रतापगडावर जातो तेव्हा प्रतापगड आम्हाला सांगतो, राजांनी बलाढ्य आणि क्रूर अफजल खानाचा वध करून पराभव कसा केला ते. आज आम्ही पन्हाळ्यावर जातो तेव्हा पन्हाळा आम्हाला सांगतो, 60 मावळे आणि कोंडाजी परचत यांचा पराक्रम आणि शिवा काशीद यांचं बलिदान.
आजही आम्ही पावनखिंडीत जातो तेव्हा ती खिंड आम्हाला सांगते 200 बांदल आणि बाजी प्रभूंचा पराक्रम आणि बलिदान. आजही आम्ही सिंहगडावर जातो तेव्हा सिंहगड आम्हाला सांगतो लढणाऱ्या तानाजी मालुसरेंचा पराक्रम आणि बलिदान. आजही आम्ही कोकण किनारपट्टीला दिमाखात उभा असणाऱ्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर जातो, तेथे राजांचं मंदिर आहे. राजांच्या दर्शनानं आम्ही धन्य होतो. आज आम्ही श्रीमान रायगडावर जातो, रायगडाचे दर्शन घेत दरबारात पोहोचतो तर समोर सिंहासनावर विराजमान झालेले छत्रपती शिवराय दिसतात. त्यांचे दर्शन घेऊन, रायगडाची भव्यता पाहत, जगदीश्वराचं दर्शन घेऊन अखेर आम्ही शिवरायांच्या समाधी स्थळी पोहोचतो की जेथे राजे विश्रांती घेत आहेत. त्यांची शांतता भंग न करता आम्ही तेथे नतमस्तक होतो आणि धन्य धन्य पावतो. आजही माझ्या राजांवर आणि स्वराज्यावर जगभरात आदरपूर्वक अभ्यास केला जातोय. असा जगतवंदनीय इतिहास माझ्या राजांचा आहे. हा इतिहास लिहिला गेलाय तो इतिहासाच्या पाना पानांवर, रयतेच्या मनामनांवर आणि मातीच्या कणाकणांवर. हा इतिहास लिहिला गेलाय तो शाहिरांच्या डफानं, घोड्यांच्या टापानं, तलवारीच्या खणखणाटानं, ढगांच्या गडगडाटानं, हिरव्या पिवळ्या शालीनं, सह्याद्रीच्या ढालीनं, मावळ्यांच्या रक्तानं आणि स्वराज्याच्या भक्तानं. शेवटी मी एवढेच म्हणेल, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा प्रताप या भूमंडळी. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.